कोकणचा बुलंद आवाज, Kokan 24 तास. आपले चॅनल, आपला आवाज, Kokan 24 तास.
रत्नागिरी येथील नाट्यगृहामध्ये बसलेले सर्वजण तुझे बॉडीगार्ड आहेत, त्यामुळे तू असे काम कर की तुला बॉडीगार्डची आवश्यकता पडणार नाही, असा प्रेमाचा सल्ला प्रसिद्ध अभिनेते नाना पाटेकर यांनी मंत्री उदय सामंत यांना दिला आहे.
असतो आणि त्या काळोखामध्ये आम्ही आमची सुख शोधत असतो. तशी ही जी मंडळी आहेत ही तुमच्याकडे पाहून आमची सुख शोधत असतात त्यांची, ती तुमची जबाबदारी आहे. कधीही तुला कोणी तुझ्या जवळ आल्यानंतर तुला बॉडीगार्डची कधीही गरज लागता कामा नाही आयुष्यात. हे तुझे बॉडीगार्ड सगळे. कधीही मला कधी वाटलं नाही मी चिडलो तिरसटलो काय, एखादा कोणी काही अतिशय विचित्र वागला तर एखादी मी टपलीही मारतो. कशाला लागतात तुम्हाला बॉडीगार्ड? अरे हे काय चाललंय? आमचे प्रतिनिधी आहात ना तुम्ही, आम्हाला लोटणार का तुम्ही असे दूर? तुमच्या नावानं आमचं बोट सुहागन होतं ना, तिथे टिळा लावतो तुमच्या नावानं बाजूला. बरं, काय काय वेळ काय होतं, कोण कुठले आम्ही सव्वाशे इथे बसलेले, हे नवरे पुढे कोणाबरोबर पळून जातात. आम्ही कशाला लावलं गंध तुमच्या नावानं? पण ही जी आहे ही राजकीय शोकांतिका आहे, त्यातला विनोद आला एकदा. खरंच वाईट वाटतं मनामध्ये आमच्या काय, आम्ही काय ठरवतो आणि तुम्ही काय करता. आमच्या मॅन्डेटला काही अर्थ आहे की नाही? हा राजकीय मंच नव्हे, तिथे मी त्याची वाच्यताही करू.
उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी मागील 5 वर्षात केलेल्या विकास कामांचा लेखाजोखा उदय पर्व या पुस्तिकेचे प्रकाशन प्रसिद्ध अभिनेते नाना पाटेकर, ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर, प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर विकास आमटे आदी मान्यवरांच्या हस्ते आणि शेकडो रत्नागिरीकरांच्या उपस्थितीत करण्यात आले. त्यावेळी नाना पाटेकर यांनी जोरदार बॅटिंग करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले आणि पालकमंत्री उदय सामंत यांचे भरभरून कौतुक केले.
मेल्यानंतर आनंद आहे, आई वडिलांना भेटता येईल, मित्रमंडळीला भेटायचं म्हणजे नरकात सुद्धा जावं लागेल. आम्ही सगळे त्यातलेच आहोत.
नेमकं वर्मावर बोट ठेवायचं, हसणं, नाठाळपणा हा आपला स्थायी भाव. कुठलीही गोष्ट आपण ज्यावेळी कोणाच्या समोर गळी उतरवताना मांडत असताना दोन चार छान गोष्टी हसले बोलले, पुन्हा पुढे काही तुमच्या मनातलं आहे तर बोलून टाकायचं. जातीय सलोखा हा तुम्ही नाही टिकवणार तर कोण टिकवणार? मी मुसलमान आहे किंवा मी हिंदू आहे किंवा मी ख्रिश्चन आहे, हा माझा काही गुन्हा आहे का रे? मला नाही कधी आजपर्यंत आठवलं किंवा माहिती आहे की रत्नागिरीमध्ये कुठे काहीतरी असं काही झालं. त्याचं कारण इथली माणसं पहिल्यांदा माणूस आहे. मला माझ्या पद्धतीनं, मी आईला माझं सगळं लहानपण मुसलमानांमध्ये गेलं. मुरुड जंजिराला आम्ही नियमित यांच्या घरात राहत होतो. त्यांच्या दोन बायका होत्या, नजीरा आणि अनवरी. अनवरीची दोन मुलं, दिलशाद आणि सैफुल. नजीराची दोन, शगुप्ता, बाबला, आधीच एक मुलगा होता लियाकत म्हणून. आणि लहानपणाचे त्यांच्यातच वाढलोच तसे. एकमेकाच्या सणांमध्ये आम्ही कायम एकत्र होतो. कधी माहिती नाही, त्यावेळी ताबूतमध्ये पण नाचवायचे ना ताबूत आमच्या तिथं, मला माहिती नाही हा सण आहे तो त्याचा मातम आहे काय आहे, मला काही कळायचं नाही. आम्ही लहान होतो एकदम. मग तो लियाकत तो मोठे पूर्वी ते असे बिस्किटाचे डबे मिळायचे ग्लुकोजच्या, ते पत्र्याचे, आणि ते घेऊन ढाकूमकूम ढाकूमकूम असं वाजवायचं आणि आम्ही नाचत बसायचो. सगळं सहावीपर्यंत आयुष्य गेलं माझं तसं मुसलमानांमध्ये. आईला एक दिवस मी विचारलं होतं की आपल्या आणि मुसलमानात काय फरक आहे, त्यांना मुसलमान का म्हणतात, आपण हिंदू कसं? म्हणलं काय नाही, दोघांची नमस्कार करण्याची पद्धत फक्त वेगळी आहे, आपण असे करतो ते असे करतात. अजून काय संस्कार लागतात तुम्हाला? काही गरज लागत नाही. मी कधीही तुमच्यापेक्षा मोठा नव्हतो आणि मी कधीही तुमच्यापेक्षा लहान नसणार, ही वृत्ती ठेवली तर फार सोपं आहे. मेडिकल कॉलेज काढतोस, इथल्या मुलांना इथे इंजिनिअरिंगचं कॉलेज मिळतं, अजून काय लागतं? रत्नागिरी एक कसं गाव होतं मला माहिती आहे ना.
राजकारण हा माझा धंदा नसून एक समाजसेवेचे व्रत म्हणून काम करीत असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री उदय सामंत यांनी आपले मनोगत व्यक्त करताना केले.
पद्धतीनं तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. आम्ही आज राजकारणामध्ये काम करतो आणि राजकारणामध्ये काम करत असताना ज्या काही पद्धती राजकारणाच्या आहेत त्या कुठच्याही पद्धतीमध्ये मी माझ्या वडिलांच्या समोर सांगतो की मी बसणार नाही.
मी आजही म्हणजे काल रात्री 3 वाजेपर्यंत सगळी कामं संपल्यानंतर मी जर कोणाबरोबर गप्पा मारत होतो तर ते माझे 12वीचे आणि पहिल्या वर्षाचे मित्रच होते, बाकी कोणी नव्हते. त्याच्यामुळे राजकारण हा माझा व्यवसाय नाही, राजकारण हा माझा धंदा नाही. उद्योगमंत्री जरी असलो तर राजकारण हा माझा उद्योग नाही. राजकारण एक समाजसेवेचं व्रत आहे, हे घेऊन पुढे जाणारा माझ्यासारखा एक कार्यकर्ता आहे आणि कायमस्वरूपी रत्नागिरीकरांनी मला आशीर्वाद दिलेले आहेत आणि याच जोरावर आज मी राज्याचा उद्योगमंत्री म्हणून काम करतोय. आज राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना कुठचंही जरी काम सांगितलं, कुठचा जरी निधी मागितला, म्हणजे आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो की अजून एक रत्नागिरीकरांचं स्वप्न होतं की रत्नागिरीपासून मुंबईपर्यंत बोट वाहतूक सुरू झाली पाहिजे, जलवाहतूक सुरू झाली पाहिजे. शेवटी बांधून बांधून मी थकलो आणि परवा नाराज होऊन सांगितलं आता मंजूर नाही केलं तरी चालेल. परवा 3 नेत्यांची बैठक झाली, मी निमंत्रण पत्रिका त्यांना पाठवली होती. काल रात्री तिघांचाही मला फोन आला, उद्या कार्य अहवालाचं उद्घाटन आहे, तुला काहीतरी दिलं पाहिजे. आणि म्हणून काल रात्री महाराष्ट्रातलं पहिलं क्रूज टर्मिनलला 308 कोटी रुपये महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं मंजूर केले आणि ते काम देखील पुढच्या 2 महिन्यामध्ये आचारसंहितेच्या अगोदर आम्ही सुरू करणार आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की विकास कामं ही शाश्वत असली पाहिजे आणि विकास कामं करत असताना सगळीच पूर्ण झालेली नाहीत, काही पूर्णत्वाच्या मार्गावर आहेत आणि ती पूर्णत्वाच्या मार्गावर असलेली देखील तुम्हाला कळली पाहिजेत. अर्धवट बांधकामं किती झालेली आहेत ती देखील तुम्हाला कळली पाहिजेत आणि जेणेकरून भविष्यातला विकास करत असताना खरं बोलून जर विकास केला तर समोरची लोक खरं आपल्यावर विश्वास ठेवतील या भावनेतनं आजपर्यंत मी काम केलंय. पुन्हा एकदा आपल्या तिघांचेही या रत्ननगरीमध्ये मनापासून मी स्वागत करतो आणि एवढं कार्यबाहुल्य असताना देखील आपण तिघांनी माझा कार्यक्रम स्वीकारला त्याबद्दल रत्नागिरीकरांच्या वतीनं, कारण आज माझा कार्य अहवालाचं जरी प्रकाशन असलं तरी तुम्ही जे आहात हे रत्नागिरीकरांसाठी महत्वाचे आहात आणि तुमच्या येण्यानं रत्नागिरीकरांची महती वाढलेली आहे, रत्नागिरीकरांचं महत्व वाढलेलं आहे. म्हणून तुमच्या तिघांनाही मनपूर्वक धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.